या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहरे, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाऐंशी शून्य एक एकवीस. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
आपल्या भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्य मिळाले होते. तेव्हापासून दरवर्षी पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भारतात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. कळवण तालुक्यातील प्रतापनगर येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त शासकीय आश्रमशाळा काठरेदिगर उच्च माध्यमिक आश्रमशाळा प्रतापनगर येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त कार्यक्रम करण्यात आले. रॅली काढण्यात आली. राष्ट्रगीत व ध्वजारोहण करण्यात आले. मुख्याध्यापक साबळे सर व सर्व शिक्षक व वर्ग कर्मचारी विद्यार्थी कार्यक्रम रूपरेषा सूत्रसंचालन साकोरे सर, प्रस्तावना पालवी सर, कांबडी सर व बागुल सर तसेच विद्यार्थी भाषण झाले. सांस्कृतिक कार्यक्रम नियोजन Jadhav sir, sound system V K Bagul sir व चित्रीकरण दळवी सर आणि आभार प्रदर्शन गांगुर्डे सर यांनी केले. कार्यक्रमासाठी उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून ध्वजारोहण अर्जुन बागुल यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित ग्रामस्थ शिवाजी बागुल, पंत पालवी, साहेबराव पालवी, रामचंद्र पालवी, देवमन बागुल, पंत बागुल, विष्णू पालवी, गंगाराम कोल्हे, पप्पू महाले, सुशीला पवार, धीरूभाई बागुल, छायाबाई बागुल, मनीराम बागुल. शाळांमध्ये देशभक्तीपर आधारित विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले. या कार्यक्रमांमध्ये देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा देणारे स्वातंत्र्य सैनिक नेते, देशासाठी हौतात्म्य पत्करणाऱ्या जवानांचे स्मरण केले, त्यांना अभिवादन केले. शाळांमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त वक्तृत्व स्पर्धा, नृत्य स्पर्धा आणि इतर स्पर्धा आयोजित केल्या गेल्या. सर्व विद्यार्थी उत्साहाने सहभागी झाले होते. शाळेत सर्वांसमोर परफॉर्मन्स केले. तसेच देशभक्तीपर कार्यक्रम, भाषणे आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रतिनिधी यशवंत पालवी, कळवण.